यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि यानंतर प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना सांगली जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील. सन्माननीय अजिंक्य चांदणे, DPI
DPIचे राज्याचे युवा नेते आहेत आमचे चांदणे साहेब, त्यांनी या ठिकाणी 2 मिनिटं मार्गदर्शन करावं.
सन्माननीय मंच, आदरणीय जयंत पाटील साहेब, ज्यांच्या प्रचारार्थ आपण जमलेलो आहोत, असे पैलवान चंद्रहार पाटील साहेब, आदरणीय प्राध्यापक सुकुमार कांबळे साहेब आणि जमलेल्या सर्व माता भगिनी, तरुण मित्रांनो, मी नियोजित पाहुणा नाही तरी मला आदरणीय साहेबांनी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी पाटील साहेबाचा आभारी आहे. ही निवडणूक देशाची आहे आणि या देशाच्या निवडणुकीमध्ये आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये होणाऱ्या घडामोडीबद्दल चर्चा केली पाहिजे. मोदी साहेब ज्या पद्धतीनं काम करत आहेत त्या पद्धतीकडे आपल्या सर्वांचं बारकाईने लक्ष असलं पाहिजे, त्याबद्दल आपण बोललं पाहिजे, आपण मतदारांना त्या पद्धतीनं सांगितलं पाहिजे. मी फक्त एकच मुद्दा या ठिकाणी मांडेल की काही वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातील स्मारक, बरोबर आहे, ऐका लक्षात तुमच्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रामध्ये स्मारक व्हावं, त्यांचा पुतळा व्हावा म्हणून जहाजामधून मोदी साहेब आले होते, आहे का लक्षात तुमच्या? आणि असा तांब्या घेऊन त्यांनी त्या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं होतं. मग हा प्रश्न आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांना विचारला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचं समुद्रातल्या स्मारकाचं काय झालं? हा आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेनं पहिला प्रश्न भाजपच्या आणि त्यांच्या सगळ्या पिलावळींना आपण विचारला पाहिजे. ही निवडणूक देशाची आहे, लक्षात ठेवा. हे म्हणत आहेत, मोदी साहेब म्हणत आहेत की आपकी बार 400 पार. कशाचा एवढा आत्मविश्वास आहे त्यांना? हे कोणत्या आत्मविश्वासावर मोदी साहेब बोलत आहेत आणि भाजप आणि संघ परिवार बोलत आहे? पाटील साहेब या ठिकाणी बसलेले आहेत आणि आपल्या सर्वांनाही मी सांगू इच्छितो की यांचा आत्मविश्वास आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने EVMच्या जोरावर यांचा हा 400 पारचा आत्मविश्वास आहे, लक्षात ठेवा. सगळ्या जगाने नाकारलेले EVM आणि भारताने स्वीकारलेली ईव्हीएमच्या होणार मतदान याच्यावर आमचा विश्वास नाही असं वारंवार सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं असताना सुद्धा भाजप सरकार आणि निवडणूक आयोग याच्यावर शब्द सुद्धा बोलायला तयार नाही. काल परवा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला की त्याच्या बाजूला असणारे जे ईव्हीएमच्या बाजूला असणारे ज्या चिठ्ठ्या आहेत याची मोजणी मतदानाच्या बरोबर त्याचीही मोजणी झाली पाहिजे, याच्यावरही कुणी बोलायला तयार नाही. रशियाचे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅक करणारे हॅकर या संघ आणि भाजपनी भारतामध्ये हायर केलेले आहेत. लक्षात घ्या, ही निवडणूक ही टेक्नॉलॉजीवर आधारित आहे, आपण याच्यावर बोललं पाहिजे. हे 400 पारचा जो कॉन्फिडन्स यांच्यामध्ये आलेला आहे तो ईव्हीएमच्या जोरावर आलेला आहे, याचा आपण महाराष्ट्रातल्या जनतेनं विरोध करणं गरजेचं आहे. माझ्या मित्रांनो लक्षात ठेवा, यांनी ज्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा सध्या विषय आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डचा, ज्यांनी बीफ बंदी आणली, गोमांसावर बंदी उत्तर प्रदेशामध्ये आणली, ज्या भाजप आणि RSS सरकारने आणली, ज्या योगीने आणली, या बीफ बंद करणाऱ्या सरकारनं सगळ्यात जास्त इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणजे पैसा याच कंपन्याकडून घेतलेला आहे, लक्षात ठेवा. हा प्रश्न आपण भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना विचारायची ही वेळ आहे. कमळाला मतदान जाणार नाही. दलितांचं काय चालू आहे, मुसलमानांचं काय चालू आहे, कष्टकरी कामगारांचं काय चालू आहे, महिलांचं काय चालू आहे, याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांचं काय चालू आहे याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. यांचं घर फोडणं चालू आहे, यांचं पक्ष फोडणं चालू आहे, यांचं जाती जाती फोडणं चालू आहे, यांचं जाती धर्मात भांडणं लावणं चालू आहे. आज तुम्ही मीडियावर बघितलं तर यांचेच भांडण बघावं लागतंय. आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे का कुठं? कुणी येतं का आमच्या बांधावर विचारायला आम्हाला? कुणी दलितांच्या वस्त्यामध्ये येतं का आमच्या वस्त्यामध्ये काय चालू आहे? कुणी मुसलमान आज दहशतीमध्ये जगत आहेत. या देशातला, महाराष्ट्रातला मुसलमान हा भयभीत आहे, यांच्यावर कोण बोलायला तयार आहे? कुणीही बोलायला तयार नाही. आज एवढं भयानक दूषित वातावरण या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असताना महाराष्ट्रातली जनता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारी आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी जनता आहे, छत्रपती शाहू महाराजांच्या विचारावर चालणारी जनता आहे. हा रथ तुम्हाला रोखावा लागेल. हे म्हणतायत की आमचा अश्वमेध यज्ञ चालू आहे.
हा यज्ञ तुम्हाला बंद करावा लागेल. महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या, फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या प्रत्येक नागरिकांचं महाराष्ट्राचं हे कर्तव्य आहे की हे विषमतेचा रथ घेऊन येणारे मोदी आणि शहा यांना आपल्याला महाराष्ट्रामध्ये येण्यापासून रोखलं पाहिजे. याच्यासाठीची ही निवडणूक आहे माझ्या मित्रांनो. म्हणून गावागावापर्यंत आपण गेलं पाहिजे. महिलांनी प्रश्न विचारले पाहिजेत की बाबा आमच्यासाठी तुम्ही काय केलं, 15 लाख म्हटले काय झालं, या सगळे प्रश्न आपण विचारले पाहिजेत. आजचा उमेदवार हा शिवसेनेचा आहे, आजचा उमेदवार हा शिवसेनेचा आहे, मशालीचा आहे. आपलं हक्काचं चिन्ह धनुष्यबाण कोणी फोडलं हे तुम्हाला माहित आहे, कोणी बाजूला केलं हे तुम्हाला माहित आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणी तोडली कोणी फोडली हे तुम्हाला माहित आहे. हे सगळे कटकारस्थान कोण करत आहे, कोण विषमता पसरवत आहे, कोणी कोणी जाती जातीमध्ये भांडण लावले हे सगळं तुम्हाला माहित आहे. कुणाला या महाराष्ट्रामध्ये पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही संपवून पेशवाई या महाराष्ट्रामध्ये आणायची आहे हे तुम्हाला सगळं माहित आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण योग्य मतदाराला निवडून दिलं पाहिजे आणि तो योग्य उमेदवाराला आपण निवडून दिलं पाहिजे आणि तो योग्य उमेदवार प्रबोधनकार ठाकरे यांचे वारस, बाळासाहेब ठाकरे यांचे वारस उद्धवजी ठाकरे यांनी आपल्याला योग्य उमेदवार दिलेला आहे चंद्रहार पाटील यांना प्रचंड मताने विजयी करून आपण त्यांना लोकसभेत पाठवलं पाहिजे असं आव्हान आपल्या सर्वांना करतो, विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.
धन्यवाद चांदणे साहेब. बानुगडे सर या की प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख.